शिरपूर तालुक्यात आज मंगळवार दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी दुपारच्या सुमारास अचानक हवामानात बदल होऊन वादळी वाऱ्यासह जोरदार गारपीट झाली. या अवकाळी गारपिटीचा फटका मौजे थाळनेर, अजनाड, सावेर, बबडास, तरडी, होळनांथे, भाटपुरा आदी गावांना बसला असून परिसरातील शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या गारपिटीमुळे केळी व पपईच्या बागांमध्ये झाडे मोडून पडली असून फळबागा उद्ध्वस्त झाल्या आहेत. तसेच गहू, मका व हरभरा यांसारखी रब्बी पिके आडवी पडून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे झाडे उन्मळून पडल्याने जनजीवनही विस्कळीत झाले. या नुकसानीची तातडीने दखल घेत प्रशासनाने संबंधित सर्व गावांचे तलाठी व कृषी सहाय्यक यांना पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. नुकसानग्रस्त क्षेत्राची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी तहसीलदारांसह महसूल व कृषी विभागाचे अधिकारी शेत शिवारात दाखल झाले असून पंचनाम्याची प्रक्रिया सुरू आहे. हातातोंडाशी आलेली पिकं नष्ट झाल्याने आधीच आर्थिक अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांवर मोठे संकट ओढावले आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची आर्थिक मदत जाहीर करावी, अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.